माझ्या मामाने मला त्याच्या घरी नेलं. तो म्हणाला, तुझ्या मामीची तब्येत खराब आहे म्हणून तू तिचं करण्यासाठी माझ्याबरोबर. माझ्या मामाच्या घरी जाणं मला खूपच आवडायचं. तिथे आजी आजोबा, मामा, मामीची दोन मुलं एवढे जण होते. पण मामाने मला त्याच्या घरी नेलं. माझं शाळेचे ॲडमिशन केलं. त्याच्यानंतर माझ्यासोबत असा मामा कोणालाच नसावा असं सगळ्यांना. मी एका खेडेगावामध्ये राहणारी मुलगी होते. गावातली जिंदगी म्हणजे खूप चांगली. तिथे कोणाचीच किटकिट नसते. आपल्या घरामध्ये राहायचं आणि मस्त मजेत खायचं. आई वडिलांचं काम करायचं मनात आलं तर. आईने सांगितलं तरी, ओरडली तरी कधी मनाला एवढं लावून घ्यायचं नव्हतं. मामाच्या घरी जायचं म्हटल्यानंतर आम्ही सगळेच भावंडं खूपच आनंदित होतो. आणि माझी आई जेव्हा मला आमच्या मामाच्या घरी घेऊन जायची त्यावेळेला मला खूप आनंद व्हायचा. माझं नाव सगुणा. मला दोन भाऊ बहीण आहेत. आई वडील असं आमचं सहा जणांचं कुटुंब होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी मीच होते. त्याच्यामुळे काही जबाबदाऱ्या माझ्या अंगावरती वयाच्या आतच आल्या होत्या. माझे वडील मी लहान असतानाच वारले होते. त्याच्यामुळे खूपच काही जबाबदाऱ्या माझ्या एकटीवरती आणि माझ्या आईवरती आल्या होत्या. दोघं बहीण भावांचं आम्हाला त्यांचं शिक्षणसुद्धा करायचं होतं. मी तशी लहान होते, त्यावेळेला मला काहीच वाटलं नव्हतं. पण शेवटी वडिलांची कमतरता मला खूपच भासत असायची. मी माझ्या वडिलांना कधीच विसरू शकत नाही. माझे वडील माझी जिंदगी होते. मी माझ्या वडिलांसाठी वाटेल ते केलं असतं, पण लहान होते आणि गरिबीने मला हतबल केलं होतं. त्याच्यामुळे मी काही करू शकले नाही. म्हणून मी शिक्षण करून मोठं बनण्याचा विचार करू लागले होते. माझ्या बहीण भावांनासुद्धा मी खूप शिकवत होते. माझ्याकडे ट्युशन लावण्यासाठी पैसेसुद्धा नव्हते. पण माझ्या मनाने निर्धार केला होता, जेवढं होईल तेवढं मी घरात मधूनच शिक्षण घेईल आणि माझ्या बहीण भावांनासुद्धा शिकवेल. त्याच्यामुळे माझ्या दोघीही बहीण भावांचा शाळेमध्ये पहिला नंबर येत होता. आई वडील पाठीशी उभी असल्यानंतर मुलांना कोणाचीच भीती नसते. पण जेव्हा त्याच्यातून एकसुद्धा नसतो त्यावेळेला मुलांना खूप भीती असते. आता माझ्या आईच्या अंगावरती खूप जबाबदाऱ्या आल्या होत्या. माझा मामा माझ्या घरी आला आणि माझ्या आईला म्हणाला, रमाताई, मी सगुणाला माझ्या घरी घेऊन जातो आणि तिला कंपनीत कामाला लावतो. मी तिला पैसेसुद्धा देतो, कारण माझ्याकडे एक कंपनी आहे. कंपनीमध्ये मी तिला कामाला लावतो. तिथले साहेबसुद्धा माझ्या ओळखीचे आहेत आणि कंपनीसुद्धा घराशेजारीच आहे. माझ्या आईला वाटलं, खरंच माझा भाऊ माझ्या मुलीला कामाला लावणार आहे. घरामध्ये आजी बाबा होते तोपर्यंत मला खूपच आनंद वाटायचा. मामाच्या घरी जाण्यासाठी एक वेगळाच उत्साह यायचा. आता तेवढा उत्साह नव्हता, पण आता आपल्यावरती जबाबदारी आल्यामुळे मला तिथे जावंच लागणार होतं. मामा म्हटला होता, कंपनीमध्ये तुला कामाला लावेल आणि तुझ्या दोन्ही बहीण भावांचा खर्च शिक्षणाचा त्याच्यातून तू करशील.
तुला पैसेसुद्धा भेटतील. असं म्हटल्यानंतर मला तिथे नकार देता आला नाही आणि मी दुसऱ्या दिवशी तयारी करून माझ्या मामासोबत त्याच्या घरी आले. घरी आल्यानंतर मामी आणि मुलांनी माझ्यासोबत खूपच चांगले वागत होते. महिना दीड महिना मला कोणत्याच गोष्टीची त्यांनी कमी केली नाही. सगळेजण माझ्याशी खूप चांगले वागत होते. हळूहळू आता मामीचं तोंड वाकडं होऊ लागलं होतं. मामी आता मला म्हणू लागली होती, कशाला आले काय माहिती नाही, आता आमचीच थोडं आहे का, आता माझी दोन मुलं आहेत. तेव्हा मामा म्हणाला, तू काही काळजी करू नको, मी तिला कामाला लावणार आहे. तेव्हा ती म्हणाली, काय कामाला लावणार आहे? आणि इथे कोणतं काम आहे? तुम्ही तिला असं कामाला लावणार आहे? तुमच्या बहिणीकडून घेऊन आला आहेत का कामाला लावण्यासाठी? तुम्हाला तुमच्या बहिणीचा एवढाच पुळका आहे, तुम्हीच तिच्याकडे का नाही राहत? तुला डोकं नाही आहे, तू शांत बस, माझ्यापुढे जास्त बोलू नकोस. माझा मामा माझ्या मामीला रागू लागला होता. माझा मामा एवढा चांगला माझ्याशी वागू लागला होता की मी तो स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की तो माझ्यासोबत असं काही करेल. माझ्या मामीला माहिती होतं तिथे कोणतीही कंपनी नव्हती, म्हणून ती मला जेवढं होईल तेवढं माझ्या घरी पाठवण्याचा प्रयत्न करत होती. पण माझ्या ते लक्षात आलंच नाही, म्हणून ती आता माझा रागराग करू लागली होती. स्वतःच्या हाताने पायावरती धोंडा पाडून घेण्यासाठी आली आहे इथे, कारण माझ्या माम मामा मुली विकण्याचं काम करत होता. भरपूर अशा मुलींना त्यांनी दलालांना आणून दिलं होतं. हीच भीती मामीच्या मनामध्ये सुद्धा माझ्याविषयी भरली होती. तिने मला एकदा समजून सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला, बाळा तू इथे आली आहेस, पण तू लवकरात लवकर इथून जाण्याचा प्रयत्न कर, कारण तुझा मामा दिसतो तसा नाही. प्लीज. मला माझ्या मामीच्या सांगण्याचं कारणच काही समजलं नाही. माझ्या मामीला मी जड झाली आहे का? माझ्या मामीला मी आले आहे म्हणून दुःख झालं आहे असं मला नेहमीच वाटत होतं, कारण ती माझ्याशी नेहमीच कधीच चांगली वागली नाही, कधी चांगली बोलली नाही, म्हणून मला माझ्या मामीचा नेहमीच राग येत होता. मी माझ्या आजीबाबांनासुद्धा सांगायची असायची, आजीबाबा मामी माझ्याशी नीट वागत नाही. ते म्हणायचे, तिचा स्वभाव तसा आहे, स्वभावाला औषध नाही, त्याच्यामुळे तू तुझ्या तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, तू मस्त राहा आणि मस्त आनंदात मज्जा कर. तू मामाच्या गावाला आली आहेस, सुट्ट्या संपल्यानंतर पुन्हा तुला गावाला जायचं आहे. असं म्हटल्यानंतर मी मामीकडे कधीच लक्ष दिलं नाही. पण आता मामी माझी खूपच काळजीपूर्वक मला सांगू लागली होती. मामीच्या सांगण्याच्या मागचं कारण काय आहे हे मला समजलंच नव्हतं. मामी एवढी माझ्याशी चांगली आणि कधी कधी वाईटसुद्धा वागते. तिला माझा एवढा राग पण येतो, कधी कधी खूपच येतो, कधी कधी खूप प्रेमाने सुद्धा बोलते. मी एकदा विचार केला, मी माझ्या घरी असताना माझी आईसुद्धा कधी कधी खूप रागवते तर कधी कधी प्रेमाने जवळसुद्धा घेते. तसाच मामीचा स्वभावसुद्धा आहे.
म्हणून मी आता मामीच्या जरा जवळच गेली होती. मामीच्या पोटामध्ये मामाविषयी वेगळंच काहीतरी का कारस्थान आता हो होत चाललं होतं असं वाटलं. पण मामाच्या पोटामध्येच माझ्याविषयी वेगळंच कारस्थान चालू होतं हे तिला थोडं ऐकायला आलं होतं की आता हा सगुणाचा सुद्धा लिलाव करण्यासाठी काढणार आहे. तेव्हा ती म्हणाली, जनाची नाही तर स्वतःच्या मनाची लाज वाटू दे. स्वतःची भाची आहे, तू तिला विकतोयस, तुला लाज वाटत नाही का? तेव्हा तो म्हणाला, अतिशहाणपणा करू नकोस. तू माझ्यासमोर जर बोललीस तर तुझं फो थोबाड फोडून वाकडं करून टाकेल. माझी ताई मला काही बोलणार नाही, तिला बाप नाही आहे, त्याच्यामुळे ती मुलं अशीही अनाथच आहेत. त्याच्यामुळे माझ्या ताईची मला भीती दाखवू नको. माझी ताई माझ्या शब्दांच्या पुढे नाही. मी जे काही करेल ते चांगलेच करेल हे तिला नेहमीच माहिती आहे. पण कोणाच्याही बाळाला विकण्याचा तुला अधिकार नाही, अशी मामी बोलू लागली होती. पण मामाचा वागण्याचा बिहेवियर हा जरा वेगळाच वाटू लागला होता. तो माझ्यासोबत जरा प्रायव्हेट गोष्टीसुद्धा शेअर करू लागला होता. मला ह्या गोष्टींचा आता मामाचा राग येऊ लागला होता. मामा माझ्याशी का वागत आहे असा, का बोलत आहे? मला त्या गोष्टी समजत नव्हत्या. तू मोठी झाली आहेस, तुझं शरीर मोठं झालं आहे, या, या मामा माझ्याशी अशा गोष्टी बोलतोय. मला त्या गोष्टी बोलताना खूप लाज वाटायची. पण मामाला माझ्यासोबत अशा गोष्टी बोलताना काहीच लाज वाटत नाही, कारण मामा आणि भाची ह्या नात्यांचं त्यांना कधीही आदर केला नाही असं मला त्याच्या बोलण्यामधूनच आता वाटत होतं. मी त्याची भाची असताना तो मला त्याच्या शरीराविषयी किंवा माझ्या शरीराविषयी बोलत असायचा. किती छान आहे तुझ्या सगळ्या काही गोष्टी खूप छान आहेत. मामा म्हणाय म्हणाला, मी तुला आता फिरायला घेऊन जाणार आहे, तू माझ्याबरोबर येशील ना? तेव्हा मी म्हणाले, हो येईल ना. कारण मामावरती माझा खरंच खूप भरोसा होता. माझा मामा असा करेल मी कधीच स्वप्नात विचार केला नव्हता. मी माझ्या मामाबरोबर फिरायला बिंदासमध्ये गेली होती. मी एका वेळेला मामीबरोबर फिरायला जाणार नाही, पण मामाबरोबर फिरायला जाणार हे मामाला चांगलंच माहिती होतं. मामीवरती जेवढा विश्वास नव्हता तेवढा मामावरती विश्वास होता. पण मामाला माझ्याविषयी कुठेही प्रेम नव्हतं. त्याला फक्त माझ्याकडून पैसा हवा होता एवढंच मला समजलं होतं. मला एका बाईकडे घेऊन गेला आणि म्हणाला, यांच्याकडे तू कामाला कामाला लागणार आहेस आणि तुला खूप पैसा भेटणार आहे. तिकडे तुझी दोन बहीण भाऊ आहेत, त्यांचासुद्धा तुला खर्च करायचा आहे, याचंसुद्धा तू ध्यान ठेव. सगुणा, हो मामा, मला माहिती आहे. माझी आई आणि माझे दोन बहीण भाऊ त्यांनासुद्धा मला पैसे द्यायचे आहेत. काय काम आहे? तेव्हा माझ्या मामाने मला त्या बाईकडे सोडल्यानंतर तो घरी निघून आला. मी पुन्हा रात्र घरी निघाले तेव्हा ती बाई म्हणाली, तुला घरी जाता येणार नाही, कारण तुझ्या मामाने मला विकून गेला आहे. ती म्हणाली, असं कसं होईल?
माझा मामा मला विकू शकत नाही. माझा मामा असं करू शकत नाही. माझ्या मामाचा माझ्यावरती खूप जीव आहे. ती बाई हसू लागली. किती भोळी मुलगी आहेस तू. अगं, तुझा मामा तुला इथे सोडून गेला आहे. तुझा मामा तुला विकून गेला आहे. त्यांनी माझ्याकडून दोन लाख रुपये घेतले आहेत. त्याच्यामुळे मी तुला जे सांगेल ते काम करावंच लागेल. एके दिवशी तिने मला काहीच काम सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी तिने मला खूप भारी ड्रेस घालायला दिला. मला काहीच समजलं नाही आता मला काय करायचं आहे ते, कारण तेवढं मला समजच नव्हती. मला फक्त काम करायचं आहे आणि तिथे खूप मुली येऊ लागल्या होत्या आणि मला तिथं उभं राहून जो माणूस येईल त्याला फक्त शिट्टी मारायची आणि डोळा मारायचा आणि एका हाताने त्याला इशारा करायचा. मी म्हटले, असं का? असं कसं काम आहे? माणसांना शिट्टी मारायची, डोळा मारायचा आणि त्यांना एका हाताने इशारा करायचा. मी असलं काही काम करणार नाही. तेव्हा त्या बाईने खणखणीत माझ्या कानाखाली वाजवली. तेव्हा मी तिला ओरडले आणि तिला म्हणू लागले, तुला मला मारायची काहीच गरज नाही. मी हे असं काही काम करणार नाही. माणसांना शिट्टी वाजवायची, एका हाताने इशारा करायचा आणि माणसांना मी डोळा मारायचा, हे शक्य नाही. माझ्या आईला हे समजलं तर माझी आई मला जिवंत सोडणार नाही. कारण माझी आई म्हण म्हणते भीक मागून खाऊ, पण असं काही धंदे करायचे नाहीत. माझी आई आणि मी हे काम कधीच करणार नाही. त्या बाईने सगुणाला खूप मारले, खूप हाणले, पण सगुणा काही ते काम करायला तयारच होत नाही. आता तिला बेशुद्ध होण्याचं औषध दिलं. तिच्यावरती सामूहिक छळ करण्यात आला. तिच्यावरती सतत महिनाभर तिच्या शरीराशी खेळ चालू होता. जेव्हा ती नीट व्यवस्थित शुद्धीवरती आली, तिच्यावरती नको ते करून जात होते. तिच्या प्रायव्हेट पार्टला सूज आलेली तिला समजले तेव्हा ती खूप रडू लागली. तिथून रक्त येऊ लागलं होतं. तिच्या पोटात खूप रक्त पोटातून रक्त येऊ लागलं होतं. तिची छाती दुखू लागली होती. सगळं प्रायव्हेट पार्ट तिचं खूप दुखत होतं.
कारण छोट्याशा वयामध्ये एवढं घाण काम तिला करायला लावलं होतं. तिला ती बाई रात्रंदिवस बेशुद्ध होण्याचं औषध देऊन बेशुद्ध करून ठेवायची आणि तिच्या शरीराशी ते माणसं खेळून त्या बाईला खूप पैसे देऊन जायचे. तरी तिची दयामाया कोणालाच आली नाही. सगुणाचं सगळं शरीर सुजून भप्प झालं होतं. मामा आहे का हैवान, असा मामा कोणालाच नको. स्वतःच्या भाचीला विकलं आणि तिला वेश्याधंदा करायला लावला. असा मामा असतो का?
असा कोणाला मामा भेटला तर त्याचं चपलानं थोबाड बडवा, त्याचं थोबाड लाल करा, त्याच्या थोबाडाला शेण लावा.
माझ्या आईचा भरोसा माझ्या मामाने पूर्ण तोडला होता. माहिती नाही या दलदलीमधून मी पूर्ण आयुष्यात कधी सुटते की नाही, पण मी माझ्या मामाला कधीच माफ करू शकणार नाही. महिने दोन महिने सारखी बेशुद्ध होते. शरीर सुजलं होतं. मामाचे पैसे संपले होते. पुन्हा मामा मला त्या बाईशी बोलताना दिसला होता आणि पुन्हा एका मुलीला घेऊन आला होता. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून माझी छोटी बहीण होती. मी माझ्या बहिणीला बघितल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी म्हणाले, माझं तर आयुष्य खराब केलंच आहे, पण माझ्या बहिणीचं आयुष्यसुद्धा हा खराब करायला निघाला आहे. माझ्या आईला सांगितलं, सगुणा खूप आनंदात आहे आणि ती खूप पैसा कमवत आहे. माझ्या मामाने तिला पन्नास हजार रुपये दिले, बाकीचे सगळे त्यांनी घेतले. माझ्या आईला काहीच माहिती नव्हतं. माझी आई त्यावेळेला मामाच्या घरी आली होती, पण माझा मामा ती कंपनीत गेली आहे. मामीने काही बोलल्यानंतर मामा तिलाच ओरडत होता. माझी मामी तरी खरंच चांगली होती असंच आता मला वाटत होतं, कारण तिला माझी काळजी होती म्हणून ती मला मामापासून दूर करत होती. पण मला वाटलं माझ्या मामीच्याच मनामध्ये मामाविषयी काहीतरी काळंबेरं आहे, पण ते सगळं काही वेगळंच होतं. माझ्याच विषयी माझ्या मामाच्या मनामध्ये काळं वेगळं होतं आणि त्यांनी माझं आयुष्य बरबाद केलं. माझ्या बहिणीला बघून तर आता मला असं वाटलं होतं त्याचा जीवच घ्यावा. मी तिथे धावत गेली आणि मी माझ्या बहिणीला म्हणाले, रेणुका इथे काय करत आहेस आणि इथे कोणाबरोबर आली आहे? ती म्हणाली, मामा म्हणाला की तुला कामाला लावणार आहे म्हणून तो मला इथे घेऊन आला आहे. तेव्हा मी म्हणाले, त्याला लाज वाटत नाही. मी त्याला नको नको त्या शिव्या देऊ लागले होते. तेव्हा मामा म्हणाला, तुला काही लाज वाटते का? मामाला शिव्या देते. तेव्हा मी म्हणाले, तुला लाज वाटते का? भाजीचा लिलाव करताना निर्लज्ज कुठला मामा, अशी मी त्याला खूप कोसू लागले होते, कारण माझ्या जीवाची तळमळ झाली होती. महिनाभर नको ते घाव सोसले होते आणि आता माझ्या बहिणीलासुद्धा सोसायला लावणार होता. हा विचार केला, या दलदलीमध्ये माझ्या बहिणीला मी पडू देणार नाही. माझी बहीण एक मोबाईल तिच्या खिशामध्ये आणला होता, तो माझ्या मामाला अजिबात माहिती नव्हता. मी तिथे धावत गेली आणि मी माझ्या बहिणीला म्हणाले, रेणुका इथे काय करत आहेस? माझ्या बहिणीने तो माझ्या हातात हळूच दिला आणि मी पोलिसांना फोन लावला. इथे काळे धंदे करतात, इथे मुलींना विकतात, इथे वेश्या बाजार भरतो, शरीराचा बाजार भरतो, असं मी त्यांना फोनवरती सांगितलं. तेव्हा माझा फोन ट्रॅक करून पोलीस तिथे आले आणि त्या बाईला पकडून त्यांच्याबरोबर माझ्या मामालासुद्धा पकडलं आणि मामाला आयुष्यभराची शिक्षा झाली. माझ्या मामीने, माझ्या आईने आणि माझ्या आजोबांनी सुद्धा शिक्षा दिली. त्याला घराच्या बाहेर काढून दिलं. पोलिसांनीसुद्धा त्याला वीस वर्षाची जेल सुनावली. मला आणि भरपूर मुलींना तिथून सुटका भेटली.
माझ्या बहिणीमुळे आमच्या सगळ्यांची तिथून सुटका झाली. पोलिसांनी आम्हाला साथ दिली. आज आनंदामध्ये माझ्या आईबरोबर आहेत. आई वडीलबरोबर जो आनंद भेटतो तो दुसऱ्या कोणाबरोबरही भेटत नाही. ते लोक आपल्या शरीराबरोबर, आपल्या मनाबरोबर काहीही करू शकतात, पण आपले आई वडील हे आपल्या मनाविरुद्ध काहीच करत नाही. आपलं भलं होईल तेच ते विचार करत करत असतात. म्हणूनच जेवढं तेवढं होईल तेवढं आईवडिलांचं ऐका. कोणावरतीही विश्वास ठेवू नका. तर मित्रांनो, ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे. तिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि कोणाशी संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.